लाईफ जॅकेट वरती आनंद घेते आणि बोलते आम्ही कोळी आहोत, काय फायदा नाही. या इंग्लिश कोळी आहेत, इंग्लिश कोळी. बोटचा इश्यू झाला आमच्या, त्याच्यामुळे लेट झाला आणि त्यांनी कळवलं सुद्धा नाही, त्याच्यामुळे बघा खूप इकडे इश्यू झालेला आहे.
Muslim community living here more than three thousand people. Yeah? Phi Phi Don, not the main one. Second one, Phi Phi Leh. Phi Phi Leh, the nobody living is a limestone island. Huh? Considered by limestone island, more than one thousand years.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj_Karanjacha या युट्यूब चॅनलवर.
ओके, तर मानसीने तुमचं स्वागत केलेलं आहे आणि बँकॉकमधला अरे सॉरी थायलंडमधला आपला पाचवा दिवस आहे आणि आज चाललो आहे म्हणजे फिफी आयलंड बघायला. काल म्हणालो होतो तुम्हाला. आणि क्लायमेट आज एकदम मस्त क्लायमेट झालेला आहे. सकाळीचे दहा वाजलेत, नजर नाही लावणार, सकाळीचे दहा वाजलेत, एक तासाचा प्रवास असणार आहे.
बाबा नजर नको लावू.
तर बघूया सर्व काय आहे, चांगल्यातला चांगला बीचेस आणि ॲक्टिव्हिटीज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
काली पडेल.
एवढी सगळी पब्लिक आपल्या समोर असणार आहे. स्पीड बोटने जाणार आहोत आपण. बघूया, जाऊया, कसं काय एक्सपिरियन्स असणार आहे ते तुम्हाला दाखवेन. बरा दिसतोय ना हा गॉगल, श्रेयश पाटीलचा आहे. अँटिक अँटिक गॉगल असतात त्याच्याकडं. Phi Phi Island tour आपल्या आता सुरू होईल. संध्याकाळी पाच वाजल्यापर्यंत ही टूर असणार आहे. भरपूर मोठी टूर आहे आणि ही स्पीड बोट असणार आहे, याच्यात गुदमाराला होईल.
अरे हो,
मोमेंट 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 आयला पण स्पीड बोट आहे, नाही तेवढा इश्यू होणार. बघूया कसा काय ते विषय. झोपाचा बसल्या बसल्या एक तासाचा प्रवास आहे, त्याच्यात काय एवढा.
Ladies and gentlemen, I need your help. Sit down, please.
Thank you so much. Monkey बीचला आलोय आपण, मंकी बीचला. आणि एक मंकी इकडे माझ्यासोबत असतो नेहमी.
कसला भारी वाटतंय बघ. ए हा बघ, चलो ए सेल्फी काढ ना आपली. ए त्याच्या जवळ नको जाऊ बाबा, वॅक्सिन वॅक्सिन घेवायला टाइम नाही. याची तर लांबच राहील, मस्तीखोर आहे एकदम.
यो
सेल्फी काढ ना.
एवढे लांबशी माकडांसोबत सेल्फी कशी काय काढायची?
एवढी डेअरिंग कशी करतात ते पोरं?
मला काहीच कळत नाही. बघा ना, काय रे,
ये दादा तू इथं
इकडे जायचं का?
खतरनाक आहे हा मंकी बीच. पण विषय असा माहिती आहे, एकदा सर्व बोटी येतात आणि त्याच्या मुलं इथं एकदम गर्दी होऊन जाते
आणि दुसरी मस्ती करतात त्या माकडाची, त्या आपल्या अंगावर येतात.
माकडांची. आणि आप म्हणजे आपल्याला सारख्याला तरी माकडांची तर काही स्पेशल फोटो काढण्याची गरज नाही, कारण का आपल्याकडे काही माकडांची कमी नाही. सो बीच एन्जॉय करू शकता तुम्ही, काही विषय नाही. आणि आता दादा पण भेटले आपल्याला, त्यांचा पण ग्रुप आहे. दादा कुठून?
जय महाराष्ट्र, संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर.
संभाजीनगर वरून. कसं वाटलं थायलंड दादा?
बोल. एक नंबर वाटलं, एक नंबर. फुकेट तर खूप भारी.
फुकेट भारी वाटलं.
येस, त्यातलं त्यात तुम्ही मराठी भेटलेत आम्हाला ब्लॉगर,
अरे बाबा, तर अजून भारी.
अजून भारी.
आता पूर्ण दिवस सोबत असणारच, मजा करू मजा करू.
सोबत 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 आता मजा करणार आहेत. आता आम्ही सर्वजण आता इथं फोटोशूट आणि व्हिडिओ शूट करणार आहे. दादा आता त्यांच्या ब्लॉग मध्ये मला पण इन्क्लूड केलेलं आहे.
दादा नाव?
माझं नाव कपिल शिंदे.
ओके, धन्यवाद दादा. आता आपण पीपी डॉन आयलंड जवळ आलेलो आहोत. आता यांची नावं काय आहेत ना ते आपल्याला समजत नाही नीट. पीपी डॉनच ना. आणि आपल्याला इथं अर्ध्यानं उचल, बोट आपली खाली झालेली आहे, त्यांना अर्ध्यांना इथं सोडले बीच वरती आणि दीडचा टाइम दिला लंचसाठी. आणि आपले ज्यांना ज्यांना स्नॉर्कलिंग मध्ये इंटरेस्टेड होते त्यांना बोटमध्ये थांबायला सांगितले. तर पुढं दोन कपल आहेत आणि आम्ही दोन चार कपल आहोत, ते स्नॉर्कलिंग साठी इंटरेस्टेड होते, ते आम्ही बोटमध्ये थांबलोय. आता बीच पासून थोडाच पाच मिनिटावरतीच आपल्याला इथं थांबवतील आणि स्नॉर्कलिंग साठी देतील अर्धा तास. म्हणजे आता वाजलेत बारा, दीड तास होता आपल्याला जाऊन लंच करून तिथं थांबू शकलो असतो. पण थर्टी मिनिट्सचा स्नॉर्कलिंग करू, नंतर आपल्याला एकला परत तिकडे नेतील, मग जेवून देतील आपल्याला आणि नंतर मग आपण परत दुसऱ्या बीच वरती जाऊ. ठीक आहे, असा दीड तासाचा हो ना, दीड तासाचा असा प्लॅन आहे हा. तर चला तुम्हाला दाखवतोय, चला. बॉडी बॉडी बघा. आणि इकडं मानसी नाकवा बघा, पूर्ण आनंद घेताना लाईफ जॅकेट वरती आनंद घेते
अरे वावती खोल
आणि बोलते आम्ही कोळी आहोत, काय फायदा ना. या इंग्लिश कोळी आहेत, इंग्लिश कोळी.
येते पावता, पण इथं वारं बघ किती आहे.
मित्रांनो, एक वाजत आलाय आणि जेवणामध्ये नॉनव्हेजमध्ये बघा काय काय. आता याची नावं पण नाही माहिती आहे बघा. ही मच्छी आहे, हा चिकन आहे, काय काय म्हणजे नावं नाही दिले. हा पास्ता आहे, हा पण फिशचा आयटम आहे आणि कलिंगड. व्हेजमध्ये बघा राईस आहे आणि हा पुलाव आहे, शेवय आहे पण गोड नाही हा, आणि छोलेची भाजी आहे वाटते. कशी बनवले बघा. हे बघा काय काय आयटम आहे तो बघा. अडीच वाजत आलेत आणि अजून आमची स्पीड बोट काय आलेली नाही. आम्ही आमचे पाठून येणारे गेले तरी अजून आमची स्पीड बोट काय आलेली नाही आम्हाला रिसीव्ह करण्यासाठी. आणि आमच्या अख्खी जी बोटमधले होते ते सर्व तसे तिकडे तिकडे टंगल मंगल करतात. दीडचा टाइम दिलता रिसीव्हचा, म्हणजे जिथनं आम्हाला ड्रॉप केलता तिथनं पिकअपचा आम्हाला दीडचा टाइम दिलता. आता अडीच वाजले, दोन तेहतीस झाले तरी अजून तो आलाय नाही. आता सगळी भडकतील आणि नंतर मग जाऊ तिथं आपल्याला गर्दी भेटेल, समजलं ना. स्टार्टिंगला सर्वात आधी आपण निघालो होतो, जेव्हा से मिटअप बिटअप चालू असायचं तेव्हा समजायचं का आमचीच पहिली बोट निघालेली, ब्ल्यू टीम पहिले निघाली होती. असला काय आता सगळ्यात लेट आता आम्ही असो. चला जाऊया, बघूया पुढं काय काय होते ते.
किती ओरडतोय हा.
तो मंद आहे ना, बोटचा इश्यू झाला आमच्या, त्याच्यामुळे लेट झाला आणि त्यांनी कलवलं सुद्धा नाही, त्याच्यामुळे बघा खूप इकडं इश्यू झालेला आहे. तरी तो खोल नाही देत पण ठीक आहे.
The God can be die, so the God cannot be die. <laughs>
आणि आता आमचा जो सामान होता टॉवेल वगैरे तो ट्रान्सफर केलेला नवीन बोटीमध्ये चाललेला आहे.
The God can be die, go, huh? The God can be die.
मंद आहे तो माणूस.
น้องไม่มีแล้วไม่มีแล้ว โอเค ไม่มีโอเค go. Okay, let's go. Okay, thank you so much. Now we depart for Phi Phi Leh, number two island. We follow the program, huh? Because accident, right? Sometimes you have to be cooling. We have to be, we lost money today. Hundred
आमचा पण टाइम गेला loss.
When the boat lost.
प्रायव्हेट बोट केली ना आपण तर हा फायदा आहे, पण प्रायव्हेट बॅग दोन पट तीन पट महाग जाते ती. ठीक आहे, पैसेवाले असू तर करू शकता. आता असं लांबून ही केव्ज आहे कुठली तरी, तिथं नावं आठवत नाही आपल्याला पटापट. तिथं मेंटेनन्सचं काम सुरू आहे, आतमध्ये एंट्रीला आहे तिला आता सध्या. चलो बाय बाय. हा सुंदर व्ह्यू बघितल्यानंतर फिफी आयलँडचा टूर पूर्ण झालेला आहे.
खालती बघ.
आणि बघा हा फोटो जेव्हा आपण एंट्री मारतो इथून तेव्हा आपल्याला असा फोटो क्लिक करतात ते, आणि नंतर मग इथून एक्झिट मारल्यावर टूर संपल्यावर आपल्याला असा फोटो देतात.
दोनशे.
दोनशे बातला फोटो असतो. पहिले लोकांनी दोनशे दोनशे बातला घेतलं, नंतर आम्ही म्हणजे बोलू शंभरला, नंतर ते शंभर केलं, नंतर आम्ही लास्टला एकदम थांबलो, एकदम शेवटला थांबलो, मग नंतर आम्हाला पन्नासमध्ये दिला. कारण काय फोटोचं काय करतील, एकदम लास्टला थांबलो तर पन्नासला दिला आम्हाला. ठीक आहे. आणि बरंच आता थकलोय, तुम्हाला घरी गेल्यावर आज आजच्या टूरमध्ये काय काय झालं ते सगळं सांगते, एक्सप्लेन करते. सीन भरपूर सीन झालेले आहेत, बरेच स्किप सुद्धा झालेत, कारण का ते बोटीचे इंजिनचा प्रॉब्लेम झाला, जाम जाम लोचा झाले, जाम पिसला गाईड होता म्हणजे.
आताच का?
Why, why damage? Oh, damage. Oh, machine. Uh, the book.
In morning they they they, they, they cut with the wood.
तर मित्रांनो, आजच्या फिफी आयलँडचा टूर पूर्ण झाला आणि व्लॉग तिथं एंड नाही करू शकलो, कारण का माहिती आहे, आमचा आजचा शेड्यूल पूर्ण चेंज झाला, कारण का तो इश्यू झाल्यामुळे तिकडे इंजिनचा बोटचा इश्यू झाला. संध्याकाळी आमचा पिकअप होता आमच्या रूमवरून साडेसहाचा आणि आम्ही साडेसहाला तिकडून निघलो. मग लगेच कॉन्टॅक्ट वगैरे करायला लागला एजंटला का असा असा टायमिंग चेंज कर, मग सेवन थर्टीचा केला. ते सर्व ज्या मूडमध्ये होतो त्याच्यामुळे मी तिथं काही एंड नाही करत बसलो. रूमवरती आलो, फ्रेश वगैरे झालो आणि ब्लॉग एंड करतोय. आजची टूरबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगू तर सकाळी पहाट एकदम मस्त चालती, वातावरण चांगला होता आणि पहिलाच आपण गेलो मंकी आयलंडला, तिकडे सुद्धा सर्व काय चांगला झाला. नंतर गेलो आपण स्नॉर्कलिंग करायला, स्नॉर्कलिंग पण बघितली, फुल मजा मस्तीमध्ये चालला होता सगळा. नंतर आयलंडवर गेलो, जेवलो सुद्धा चांगला. नंतर आला तो नंतर आलो बाहेर जिथं पिकअप पॉईंट होता तिकडं, आणि तिकडे येऊन जरा थांबलो आम्ही, थांबलो थांबलो थांबलो. तो गाईड म्हणजे गाईड विषय सांगायचा आहे मला थोडक्यात तुम्हाला. इंजिनचा प्रॉब्लेम झाला ते त्याला समजलं असेल तर त्याने आम्हाला कोणालाच सांगितलं नाही. आम्हाला सांगायचा तो दहा मिनिटात बोट येईल, पुढं बोट गेलेली आहे, पुढं बोट गेलेली आहे. प्रॉब्लेम सांगितला असं सगळी अलर्ट झाली असती. नंतर त्याच्यावर सगळी पिसरली पण इंजिन फेल झाला तर त्याची काही चुकी नाही, पण त्याने एक आम्हाला सांगायला पाहिजे होता काय इंजिन फेल झाला, थोडा टाइम लागेल बोट रिप्लेसला. तर ते त्याने काय सांगितलं, आम्ही स्वतःहून कॉल करायचो तेव्हा तो आम्हाला ते सर्व काही एक्सप्लेन करायचा. तर तो सर्व काही ठीक आहे. नंतर पण आपण एका बीच जवळ गेलो तर त्यांची नावं ती अशी उलटी सुलटी आहेत, ते काही नावं काही लक्षात राहत नाही. तर
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आमची ते कटकट वगैरे झाली. नंतर मग साडेतीनला आम्ही फायनली बोट आम्हाला रिप्लेस करून भेटली. आणि सतत खोटा बोलत होता तो. दुसरा खोटा काय बोलला, काय बोलते तुमचं सामान सर्व शिफ्ट केलेलं आहे तुमच्या नवीन बोटीमध्ये. आणि बोटीमध्ये गेलो तेव्हा सामान काहीच नव्हता शिफ्ट केला. मग परत कसं टेन्शन येते ना, सामान नाही काय नाही. तर नंतर मग परत शिफ्ट केला, बोट जवळ लावल्या आणि परत शिफ्ट केला सामान. नंतर ठीक आहे, नंतर परत बोट सुरू झाली आपली. नंतर मग ब्ल्यू वॉटर लगून जवळ गेलो, एकदम तिथे झालो. नंतर मन परत शांत झाला ते सर्व काय बघून. आणि ते विषय असा होता काय, जर तुम्हाला प्रायव्हेट बोट करायची असेल तर per person four hundred baht. एक जर अख्खी बोट तुम्हाला हायर करायची असेल तर अडीच हजार बात, म्हणजे two thousand five hundred baht. आमच्या बोटीत सर्व मराठीच होते, तर आम्ही ठरवला सर्व मराठी काय आता आपण अडीच हजाराची बोट करतो. आम्ही गेलो, बोट वगैरे घेतली, सर्व फिरलो बिरलो. आणि त्यांना मी दाखवला का नाही तो प्रश्न तुम्हाला सांगायचा आहे. त्यांना मी दाखवला कारण आपले सर्व मराठी लोक होते, जे जे येऊ शकले ते येतील. हे बघा, जो एक दादा होता तो घरी सांगून गेलता का मी दुबईला चाललोय, ठीक आहे, आणि तो आलता थायलंडला.
वाह क्या सीन है।
एक सांगणार एक सांगणार होता डु तो पण गेलता दुबईला, आणि पण तो पण ते सगळे मित्रच होते, दुबईला गेलता, पण तो उद्या फुकेटला येणार होता, म्हणजे त्याचा काय याच्याशी संबंध नव्हता, तो पण सध्या दुबईमध्येच होता. आणि एक कपल होता, तो म्हणजे त्यांचं लग्न झालेला किंवा नाही ते मला माहिती नाही, पण आपण डायरेक्ट समोरून विचारू नाही शकत आणि त्यांना डायरेक्ट व्हिडिओवरती दाखवू नाही शकत ना, तर कसं बरोबर नाही वाटत ना, काय घरी कसं काय त्यांचा प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल तर तर ते कारण का आमची टीम भारी झालेली, पण त्यांना घेऊ नाही शकलो व्हिडिओमध्ये. पण आमची टीम अशी झालेली म्हणजे हे सर्व वातावरणमध्ये तरी आम्ही एवढे फ्रेश आहोत, त्याचं कारण ही सगळी आमची गँग, त्यांचे मुलं आज. कारण का मी आयुष्यभर जेव्हा मी व्हिडिओ बघीन तेव्हा मला त्यांची आठवण येईल, कारण का मूड एवढा खराब होण्याची म्हणजे दोन तास आम्ही तिथं बीचवरच होतो, पाऊस येते पाऊस जाते पाऊस येते पाऊस येत जाते, यांच्या मुलं सर्वांच्या मुलं सर्व काय आम्ही खुश आहोत, फुल मजा केली त्यांच्यासोबत. आणि मग आलो, सर्वांना भेटलो वगैरे आणि नंतर मग एक्झिट मारला. तर असा होता आजचा दिवस. आणि फायनली आम्ही पानवाबोरी म्हणजे सध्याचा फुकेटमधला ट्रेंडिंग असणारा हा फाय स्टार हॉटेल आहे आणि त्याचा प्रॉपर टूर, या हॉटेलचा पण प्रॉपर टूर आणि या रूमचा पण प्रॉपर टूर मी पुढच्या ब्लॉगमध्ये देणार आहे. तर कनेक्ट राहा चॅनलला आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Till take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.